नांदुरा तालुक्यातील माटोळा येथून मुलाच्या औषधासाठी दहिगाव येथे जात असलेल्या प्रशांत दांडगे यांचा सकाळी बारा वाजताच्या दरम्यान माटोळा व दहिगाव दरम्यान असलेल्या वडी नाल्याला आलेल्या पुरात वाहून मृत्यू झाला होता. नांदुरा तालुक्यातील तेवीस सप्टेंबरच्या रात्री खडतगाव, माळेगाव व लोणवडी परिसरात ढगफुटी सदृश्य धोधो पाऊस कोसळल्याने तालुक्यातील केदार व ज्ञानगंगा नदीला पूर आला व नाले सुद्धा ओसंडून वाहू लागले. नांदुरा तालुक्यातील माटोळा येथील आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारातील युवाचार्य प्रशांत दांडगे वय अठ्ठावीस वर्ष हे चोवीस सप्टेंबरच्या दुपारी बारा वाजताच्या दरम्यान मुलाच्या औषधीसाठी त्यांच्या घरून माटोळा येथून दहिगाव येथे जात असताना या दोन्ही गावांच्या मधात असलेल्या वडी नाल्याला अचानक मोठा पूर आला. त्यामधून मार्ग काढत असताना प्रशांत दांडगे हे वाहून गेले. परिसरातील नागरिकांनी तात्काळ धावाधाव केली, मात्र अखेर बोर्डी शिवारात सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान त्यांचा मृतदेह दिसून आला. महसुली पंचनामा व शवविच्छेदनानंतर संध्याकाळी त्यांच्यावर माटोळा येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. मृतक प्रशांत हा तरुण युवाचार्य म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारामध्ये प्रसिद्ध होता. त्यांच्या पश्चात पत्नी व एक छोटा मुलगा, आई वडील व बराच मोठा आप्त परिवार आहे. याबाबत मृतकाचा भाऊ मारुती दांडगे यांनी नांदुरा पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीनुसार नांदुरा पोलिसांनी मर्ग गुन्ह्याची नोंद केली आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.